काय मग मैत्रिणींनो, टिफिनची तयारी चालू आहे मुलांच्या. आजच्या या फ्लावर आणि वाटाण्याच्या भाजीमध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट सांगणार आहे, ज्यामुळं भाजी मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. ठीक आहे. फ्लावरचा उग्रवास कमी करण्यासाठी फोडणीमध्ये पहिला हिंग, आलं आणि लसूण हे परतवून घ्यायचे. हे छान परतवून घेतलं की जो फ्लावरला उग्रवास आहे तो बऱ्यापैकी कमी होतो आणि मुलं काय सगळेच आवडीने खातात. मग त्यानंतर घालायचा आहे कांदा. कांदा थोडासा परतवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडक्यात शॅलो फ्राय करायचा आहे, जास्त पण नाही परतवायचा आहे. मग त्यानंतर टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो घालून झाला की मग यावर मीठ घालायचे, म्हणजे टोमॅटो आणि कांदा ह्यांच्यामध्ये मिठाची छान चव येते. मिक्स करून 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचे. मग कांदा आणि टोमॅटो थोडेसे शिजले की मग मसाले घालायचे. रंग येण्यासाठी बेडगी मिरची पावडर, किचन किंग मसाला आणि एकदम चटपटीत होण्यासाठी थोडासा पावभाजी मसाला घालायचा. हळद घालायची आणि माझ्याकडून ना फोडणीमध्ये जिरं राहिलं होतं म्हणून मग मी ते जिरं आत्ता घालून घेतले. ते तुम्ही लवकरही घातलं तरी चालेल. नंतर मसाले छान परतवून घ्यायचे, जास्त नाही करपू द्यायचे, एकदम लाईटली परतवून घ्यायचे. मग त्यानंतर कोथिंबीर घालायची. कोथिंबीर 2 वेळा घाला, जेणेकरून पहिली आत्ताची जी आहे त्यांनी चव छान येते आणि नंतर ती घालणार आहोत ती दिसायला अगदी सुंदर दिसते. मग फ्लावर आणि वाटाणा दोन्हीही परतवून घ्यायचेत. आणि हो, भाजी शिजण्यासाठी पाणी घालावं लागणार आहे, तर ते अगदी गरम करून घालायचे. थंड पाणी वापरू नका. गरम पाण्याने भाजी लवकर शिजते आणि चवही अतिशय छान होते. 4 ते 5 मिनिटात आपली भाजी खाण्यासाठी एकदम तयार असते. आता आपण आपला सिक्रेट इन्ग्रेडियंट घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे पहिले आणि मग घालायची आहे आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर मग तुम्ही लिंबूही पिळू शकता, त्याने चव खूप सुंदर येते. मुलांनाच काय मोठ्यांनासुद्धा खूप जास्त आवडते. आपली भाजी खाण्यासाठी तयार आहे. अशाच रेसिपीसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करा आणि अशी भाजी तुमच्याकडे आवडली की नाही ते मला कमेंट करून नक्की सांगा.